हॅलो, तर माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. ओके, असा घेऊया आपण अँगल. तर बोल हॅलो, हाय बोल. तर तुम्हा सगळ्यांची दिवाळीची साफसफाई कशी चालू आहे मला नक्की सांगा. मला बोलू दे, माझं झालं की मग तू बोल. तर माझी जी दिवाळीची साफसफाई तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, मी खूप आधी चालू केली. माझं बाळ असल्यामुळे ना रोज घर खराब होतं, तिची खेळणी पसरतात, कपडे हे ते चालूच असतं. पण आत्ता दिवाळीला अगदी मोजके बोटावर मोजण्याइतके 4-5 दिवस उरलेत. आणि आत्ता माझं असं आहे ना की माझा एक रूम पूर्ण क्लीन झालाय, माझा हॉल क्लीन झालाय, हा बेडरूम माझा पूर्ण क्लीन झालाय, म्हणजे जाळं काढणं झालंय, पुसणं, पुसपास, फॅन पुसणं असं सगळं झालंय. पण बेडशीट आवरणं, काचा पुसायच्यात, मिरर्स म्हणजे कपाटं पुसायची आहेत, त्यानंतर फर्निचर पुसायचं, हे थोडं बेसिक काम माझं बाकी आहे. आणि माझं जे किचन आहे, माझं किचन पूर्ण क्लीन झालंय, पण जे किचन ट्रॉलीज आहेत ना त्या मला पुसणं बाकी आहे. तर मला आज किचन ट्रॉलीज, अगं माऊ तोंड तुझं शांत ठेव. तर मला आज किचन ट्रॉली पुसून किचन एकदम टकाटक करायचं की काहीच आता बाकी नकोय मला. आजचा दिवसच मी लास्ट ठेवते मग. आणि सगळ्यात मेन म्हणजे माझा गर्ल्स प्रॉब्लेम पण आहे, सो मी जरा वीक झाली आहे. आणि असे जर दिवस असते ना मी काहीच केलं नसतं, पण आता मला ना असं झालं की आज आपण यार सगळं क्लीन करून मोकळे होऊन जाऊया. माझी एक गॅलरी पण क्लीन करायची. गॅलरीला काय ना मी पाण्यानेच जाळी धुणार आहे, त्यामुळे ती होऊन जाईल लवकर. तर असं सगळं आहे. मी काही गोष्टी पण मागवल्या इन्स्टामार्ट, झेप्टो आणि किसान कनेक्टवरनं. काय झालं ना, मी खूप दिवसांपासून काही काही गोष्टी ॲड करत होती आणि मी म्हटलं मागव मागव, मी मागवलंच नाही. मग आज मी म्हटलं की जे इम्पॉर्टंट आहे फक्त तेच मागवूया, बाकी सगळं जाऊ देऊया. मग मी काही गोष्टी मागवल्या ज्या घरातल्याच असतात बेसिक, कारण मला बाहेरच जाणं होत नाहीये. तर बघू आता आज कसं काय होतं ते. आणि माझ्या मनुमाऊला माझ्याबरोबर काम करायचं. तिला मी खाली खेळणे टाकून दिली की तू खाली खेळ, नाही तिला माझ्याबरोबर झाडू मारायचं आहे, तिला माझ्याबरोबर बेडशीट टाकायचं. मी बेडशीट टाकली किंवा काढली की ती ओढून घेते, मी कपड्यांच्या घड्या केल्या की ती ओढून घेते. ती अशा प्रकारे माझी मदत करते. है ना मा, तू माझी हेल्प करते ना?
तर पण मग मला माऊला पण सांभाळायचं असतं, तिचं खाणं आणि तिला खायला एकतर तिला बनवायला 5-10 मिनटं लागतात जेवण बनवायला, मग ते जेवण गार व्हायला 5-10 मिनटं लागतात आणि गार झालेलं जेवण हिला इथून पोटात जाण्यापर्यंत अर्धा ते 1 तास लागतो. तोपर्यंत माझी एनर्जी परत डाऊन होऊन जाते. तर असं सगळं चालू आहे आणि खरंच दिवाळी दिवाळं काढते. तर आपण पटापट आज क्लिनिंगला सुरुवात करूया आणि आज सगळं आपलं क्लिनिंग झालं पाहिजे आणि मग आपण छान डेकॉर करू शकतो. मला हेअर स्पा करायचा, घरी पण क्रीम आहे, तर बघूया बाहेर करते की घरी करते. पण मला ना काहीतरी, मी वहिनीकडे माझा हेअर कलर पण केलाय, ऑम्ब्रे जो असतो तो कलर केलाय मी, कॉपर कलर. म्हणजे तो असं दिसत नाही, मला जे असे जे हायलाइट्स दिसतात तसं नको होतं. सो वहिनीने मला तसं सजेस्ट केलं आणि छान करून दिलं. I like my colour. तर मी तो तुम्हाला वॉश वगैरे झाल्यावर छान दाखवेल. आणि तो कलर असा आहे ना की तुम्हाला असं नॅचरलमध्ये नाही दिसणार, जर त्याच्यावर एक नॅचरल लाईट पडला, ऊन आलं किंवा एखादा हायलाईट झालं तर ते दिसणार, पण असंच जर तुम्ही सोड तर दिसणार पण नाही. इतका नॅचरल वाटतो तो, इतकं छान आहे. आणि माऊने पण तसाच कलर केलाय ऑम्ब्रे, तर बहिणीने तिला पण तसंच केलंय की असं वाटणार पण नाही, पण ऊन वगैरे पडलं की कळतं. आणि श्रीजाला मी इतक्या छान छान क्लिप्स वगैरे आणलेल्या आहेत, हेअर बेल्ट्स आणलेले आहेत. आम्ही एका एक्झिबिशनमध्ये, जे माऊचं एक्झिबिशन होतं ना, तर त्यामधनंच मी माऊसाठी छान छान क्लिप्स घेतल्यात. सो आता डोळ्यात झोप इतकी आहे ना, पण तिला नाही, मी इतकी झोप, झोपायचंच नाही, झोपायचंच नाही, झोपायचंच नाही, झोपायचंच नाही. हा, सो असं सगळं आहे. तर बघूया आता आज माझं सगळं झालं पाहिजे. आणि ना मला एक प्रश्न पडतो की आपण जेव्हा इंस्टाग्राम स्क्रोल करतो ना, इतकी सुंदर सुंदर रील्स असतात, छान छान साड्या नेसलाय, डेकॉर केलेलं आहे आणि मस्तपैकी तयार बियार होऊन व्हिडिओ चालले, ट्रान्झॅक्शन चाललेले आहेत, डान्स करतात. मला एकेकाळी काही वर्षांपूर्वी जर माझा इंस्टाग्राम वगैरे तुम्ही, मी पण अशीच होती. पण जेव्हा केव्हा तुम्ही लग्न करता आणि तुम्ही संसाराला लागता, त्यात जर तुम्हाला बाळ होतं तर तुम्हाला काय दिसतं? तुम्हाला दिसतात लाडू, शंकरपाळे, फॅनवरची धूळ, त्याच्यानंतर खिडक्या साफ करणं, किचन एवढं सगळं असतं, सगळं साफ करणं, किराणा आणणं, घरात काय काय वस्तू संपल्या, पूजा कशी करायची, तुमच्या डोक्यात हे सगळं असतं. सो असे सगळे लाईफचे 2 पार्ट्स आहेत आणि ते दोन्ही पार्ट्स मला असं वाटतं आपण एन्जॉय केले पाहिजे.
कारण तुम्हाला मी खरं सांगते, जेव्हा माझं लग्न नव्हतं झालेलं ना, माझं ड्रेसिंग टेबल इतकं सुंदर होतं, इतकं असं छान ऑर्गनाईज होतं की प्रत्येकाला हेवा वाटेल. खरंच आहे, अजूनही आहे, असं काही नाही की मी काहीच करत नाही वगैरे. पण आता आणि तेव्हा ना एक आनंद होता, एक न्यू प्रोडक्ट घेतलं, न्यू लिपस्टिक घेतली की एक आनंद होता, तो वेगळा आनंद होता. आता ना घरामध्ये तूप केलं की किंवा किराणा भरला की सगळ्या बरण्या अशा छान ऑर्गनाईज असल्या की आता आनंद होतो. तर मला असं वाटतं या लाईफच्या, हिला काय हे, हिला आरसा पण दिसतोय पुढे, तिला आरशात बघून ओरडायचं पण आहे, आईला बोलूही द्यायचं नाहीये, असं कसं होईल? तू बोलत असताना मी मध्ये मध्ये बोलते का? नाही बोलत ना. मग मी बोलत असताना तूही मध्ये मध्ये नाही बोलायचं. अंडरस्टूड? अंडरस्टूड? तिला मी आरशात न दिसते. इथे बाई चल, कम यार, कम कम, इकडे ये. हे बघ श्रीजा, श्रीजा, हे बघ मी तुला खूप खेळणी देते, चल इकडे ये. हे बघ तुझं कृष्ण की कृष्ण, चल चल, हरे रामा, चल घे कृष्ण घे, चल घे.
तर आता मी लागली आहे साफसफाईला बेडरूमला. मी हा बेडरूम कालच सगळं जाळं वगैरे काढलं, फॅन साफ केले, सगळे पोस्टर्स पुसले, पण बेड क्लीन करणं बाकी होतं आणि कपाटंसुद्धा माझे सगळे क्लीन झाले होते. तर मी म्हटलं चला आता एवढं राहिलं आहे तर एवढं करूया आज. आणि माझ्या किचन ट्रॉलीतसुद्धा पुसायच्या बाकी होत्या, तर म्हटलं आज आपण सगळं छान घर क्लीन करूया आणि मग उद्या आपल्याला फक्त डेकॉरचंच काम राहील. आणि खरं सांगू का, माझा स्पीड जो आहे तो इतका कमी झाला आहे ना श्रीजामुळे, मला तिला भरपूर वेळ द्यावा लागतो. पण ठीक आहे, ती अजून लहान आहे, तर माझ्याकडनं जेवढं होईल तेवढं मी करणार आहे आणि जे नाही झालं ते मी सोडून देणार आहे. मी रिग्रेट नाही ठेवणार आहे आता, कारण श्रीजाला सगळ्यात जास्त माझी गरज आहे आता. आणि मी तिला खाली खेळणी टाकून दिली आहेत खेळायला की तू खेळ, पण मध्ये मध्ये तिचं चालूच असतं ना, तिला मीच हवी असते, ती माझ्याकडेच येते. तर म्हणून मग आणि एक आहे की तिला कोणी जरी सांभाळलं आणि जर मी दिसली तर तिला मीच हवी आहे. आता ती या स्टेजमध्ये आहे, तर म्हणून मी म्हटलं की जेवढं करूया तेवढं करूया, बाकी सोडून देऊया. पण आता माझं बऱ्यापैकी सगळं झालं आहे, माझं डेकॉर पार्ट बाकी आहे, मला आकाशकंदीलसुद्धा लावायचा आहे. तर बघूया जितकं होईल तितकं करेल. आणि आज मला जरा स्पीडने काम करायचं आहे, पण नाही होते, तुम्ही समजू शकता की मी जरा वीक झाली आहे. पण मी म्हटलं की फटाफट करू. आणि ना इथे मुंबईत बायका असतात कामाला, असं नाही की बायका मिळत नाही, पण काय होतं ना की त्या ना आपल्यासारखं काम नाही करत. आणि माझा एक म्हणजे खूप मोठा प्रॉब्लेम हाच आहे की मला सगळं माझ्या हाताने केलेलं आवडतं, स्वच्छ, त्या माझ्यासारखं काम नाही करत.
पण मला असं वाटतं ना, नेक्स्ट टाईम मी कोणाची तरी हेल्प नक्की घेईल, कारण ना श्रीजाला म्हणजे सांभाळून हे सगळं करणं इतकं कठीण आहे ना, कारण प्रत्येक वेळेस भीती असते. खाली ना बरीच धूळ असते की ती काही तोंडात तर नाही टाकणार ना, आणि ती सारखी माझ्या मागे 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 करत होती. तर ही जी बेडशीट आहे ना, मी झिप्टोवरनं फक्त 150 रुपयाला मागवली आहे. तुम्हाला खोटं वाटेल, पण ही बेडशीट फक्त 150 रुपयाची आहे. आणि ही बेडशीट माझ्या बेडसाठी थोडी कमी पडली, कारण आजूबाजूला खोचायला अजिबात बेडशीट उरली नव्हती. तर पण जर एखादा सिंगल बेड किंवा क्वीन साईजचा जर बेड असेल तर ही परफेक्ट होईल आणि रोज वापरायला ठीक आहे. कारण ना श्रीजा रोज मला बेडशीट बदलावी लागते किंवा एक दिवसाआड, आणि खराब करतेच. आणि हॉलमध्ये पण मी गाद्या वगैरे टाकते, तर मग खराब होतेच.
तर मी इन्स्टामार्ट, झेप्टो आणि किसान कनेक्ट सगळ्यावरनं काय काय जे प्राईज होते ते मागवलं. जिथे जिथे मला प्राईज स्वस्त पडते ना तिथून मी मागवते आणि बऱ्याचदा डिलिव्हरी चार्जेस फ्री होऊन जातात. तर सगळ्यात आधी तर मी तुम्हाला भाज्या दाखवते. तर आज ऑफर होती, भेंडी मला 4 रुपयाला मिळाली आहे, पावशेर भेंडी. ओके, तर मी 2 मागवलं आहे, कारण भेंडी लागतेच, सो भेंडी आणली आहे. त्यानंतर कोथिंबीर, कोथिंबीरवर नव्हती ऑफर, 30 रुपयाला मिळाली एवढी कोथिंबीर. त्यानंतर मेथीची भाजी, मेथीची भाजी खूप महाग होती, 60 रुपयाला होती एवढी. आणि छान स्वच्छ करून येते भाजी, अशी माती वगैरे नाही राहत. आता हिला फक्त कापून भाजी करणं काम राहील. त्यानंतर टोमॅटो, टोमॅटोवरही ऑफर होती, अर्धा किलो टोमॅटो मला 5 रुपयाला पडले. झाडू घेतलाय पूजेसाठी, झाडू मला मिळाला आहे 50 रुपयाला. ओके, ऑफरच होती. कारले, मला भरली कारली खूप आवडतात, सो कारली घेतली आहे. त्यानंतर गवार, वसुबारसला ना गवार करायची, गवार आणि भाकरी करायची पहिल्या वसुबारसला रात्री, आणि त्यासाठी मी गवार मागवली आहे. त्यानंतर मशरूम, मशरूम मी नेहमी नाही खात पण कधी कधी मागवते, तो मशरूम आहे. त्यानंतर फ्लॉवर चांगला आहे, तर फ्लॉवर सचिनला खूप आवडतो, सो टिफिनला एक भाजी होऊन जाते. सो वांगी, वांगी पण सचिनला आवडतात. मला वांगी बटाटे आईच्या हातचे आवडतात, पण सचिनला फक्त वांगे आवडतात, तरी मी बटाटा घालतेच कारण मी नुसती वांगी नाही खात. त्यानंतर बटाटे, बटाट्यांवर ऑफर होती, बटाटे काहीतरी 10 रुपयाला अर्धा किलो मिळाले. ओके, हां, परवळ, मी परवळ कधी घेत नाही पण ऑफर होती त्यावर, 2-3 रुपयाला होती परवळ, तर मी मागवली. तुम्ही म्हणाल की हे असं 2-3 रुपयाला कसं काय, तर
मला कधी कधी ऑफर जेव्हा असते तेव्हा कांदा 1 रुपये किलो, टोमॅटो 2 रुपयाला अर्धा किलो आणि बटाटे 3 रुपयाला 300 ग्रॅम अशा कॉम्बोची ऑफर असते, खूपदा असते. आणि मग भाज्या ज्या आपण घेतोच 20 रुपये 30 रुपये पाव किंवा अर्धा किलो, तर तशी प्राईस असते. सो असं हे प्लॅटफॉर्म आहे किसान कनेक्ट आणि तिथून मी मागवते. कोबी पण घेतलाय मी. जरा भाज्या असल्या ना घरात मग टिफिनला काय करायचं, संध्याकाळी काय करायचं असा प्रश्न नाही पडत, म्हणून मग मी भाज्या मागवल्या. लसूण, पील लसूण मागवते मी कायम, कारण आत्ता मला पील करून अजिबात वेळ मिळत नाही. सो मी आलं मागवते आणि पील लसूण मागवते आणि मग आलं लसूण पेस्ट थोडीशी करून ठेवते रेडीमेड आणण्यापेक्षा. मीठ मागवलंय मी पूजेसाठी, कारण आता वापरायचं जे मीठ आहे मी फोडलेला पुडा तो आहे, पण हे पॅक मीठ मी पूजेलाच ठेवेल. त्यानंतर मी 2 साखर मागवल्या आहे. मी 2 साखर का मागवल्या मलाच कळत नाही. मी 1च किलो साखर मागवते, माझ्याकडनं चुकून 2 झाल्या असतील त्या. त्यानंतर ना मी हे मागवलंय, कॅन्डल्स आहेत या मोतीचूरच्या, सो त्या मागवल्या. तर गाईज आता आमचं डेकोरेशन काम चालू आहे आणि तुम्हाला असं वाटत असेल की my husband is not helpful, पण असं अजिबात नाही आहे. He is very very helping me. सचिनने खूप छान लाइटिंग मागवली आहे आणि सचिन आता ती लावतोय. खूप काहीतरी त्याचा स्ट्रगल चालू आहे आणि इकडे आमचा वेगळा स्ट्रगल आहे. आणि बाहेर तुम्ही फटाक्यांचे आवाज बघू शकताय. आणि इकडे माझ्या गोंदू बाबाचं स्ट्रगल चालू आहे. आणि आता श्रीजाला तिच्या बाबांकडे जायचंय. म्हणून नो नो नो, इकडे ये, कम. मनू हे बघ माझ्याकडे काय आहे, हे बघ हे बघ हे बघ मनू, हे बघ श्रीजा, चला चला, हे बघ मी देते तुला, चल. तुला आवडते ना रिमोट, घे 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 माऊ, हे घे ना, मी रिमोट देते ना माऊ, घे घे, हे घे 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 घे. तिला रिमोट खूप आवडतं. येईल आता, अशी छानपैकी उभी राहील. ओके, तोल गेला आमचा, पण आम्ही प्रयत्न सोडणार नाही. आणि तोंडात है ना माऊ, कोणती पण गोष्ट तोंडात. तर माझं छानपैकी सगळं काम झालेलं आहे आणि मी बरीच दमली आहे. मला एक रिलॅक्सेशनची गरज आहे, बघूया तो कधी मिळतो मला. तर मी सगळं फटाफट फटाफट झालं, तुम्ही बघितलंच, बेडरूम क्लीन झाला, लाईटिंग वगैरे सगळं झालं. आणि माझं जे किचन होतं ते मला क्लीन करायचं होतं. माझा जो किचन आहे तो क्लीनच असतो, पण प्लॅटफॉर्मवर ना खूप सामान ठेवलं जातं, जे काही बाहेरून येतो, टिफिन असेल, घासलेली भांडी असतील, त्यांचं रॅक असेल, काहीतरी असतंच. तर मग मी ते सगळं क्लीन केलं आणि मला मेन म्हणजे किचन ट्रॉलीच क्लीन करायचं होतं. 2-3 वीक झालं मी केलेलंच नव्हतं. आणि आपण जे बेसिनमध्ये भांडे घासतो त्याचं पाणी येतंच खाली. सो मी पटापट पटापट ते करून घेतलं आणि दरवाजे पुसले. सगळ्यात शेवटी मला दरवाजे पुसायचे होते, मग ते पण माझं झालं आहे. आता पार्ट उरलेला आहे तो छान घर डेकोर करण्याचा आणि स्वतःला एक छान असा मेकओव्हर देण्याचा, छान ड्रेसअप होण्याचा. तर हे सगळं बाकी आहे. कपड्यांच्या घड्या करायच्या, काम अजिबात संपत नाही तो, किती पण काही करा, पण तरीही हार मानायची नाही. मी जो एक मला 2 बेडरूम आहे, माझं 2 BHK आहे ना, तर मी एक जो बेडरूम आहे त्यामध्ये सगळे कपडे बिपडे वाळत टाकत असते आणि प्रेसची कपडे घड्या करायची, असं सगळं त्या बेडरूममध्ये असतं. सो मी ते सगळं क्लीन करते, पण परत वाळलेली कपडे परत घडी करा, परत त्यातली प्रेसला ठेवा, असं सगळं परत परत चालूच झालं. आणि एवढं झालं की माझं काम संपलं. मग मी छानपैकी रेडी होणार आहे संध्याकाळी आणि मस्तपैकी एक होम टूर तुम्हाला देईल की मी कसं घर क्लीन केलं आहे आणि डेकॉर पण केलेलं आहे. तर मी त्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करेल. पण हा ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा. तुम्ही साफसफाई केली की नाही ते नक्की सांगा आणि ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. भेटूयात पुढच्या अजून इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.